नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नवीन रिक्त पदांची भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर ही नेमकी भरती काय याच्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी करताना मजुरांकडून व सर्वसामान्य जनतेकडून प्राप्त होणाऱ्या तक्रारीची चौकशी करून उचित न्याय निर्णय देण्यासाठी रिक्त पदांवर उमेदवारांची नेमणूक करावयाची आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर जिल्हाधिकारी कार्यालय अंतर्गत रिक्त पदांच्या जागा भरण्याची नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर भरतीचा विभाग, तर जिल्हाधिकारी तथा जिल्हा कार्यक्रम समन्वयक द्वारे ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार हा जिल्हाधिकारी कार्यालय सारख्या मोठ्या सरकारी विभागांतर्गत नोकरीची चांगली संधी आहे. तर याच्यासाठी मासिक वेतन हे 45,000 रुपये असणार आहे. तर अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धत असणार आहे. तर याच्यासाठी वयोमर्यादा ही 68 वर्षे ही राहणार आहे आणि पदाचे नाव राहणार आहे लोकपाल. तर व्यावसायिक याच्यासाठी पात्रता काय, तर पहिले आहे उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. दुसरे आहे हा उमेदवार स्वच्छ प्रतिमा असलेला असावा. तिसरे आहे उमेदवारास लोकप्रशासक, विधी, सामाजिक कार्य, शैक्षणिक किंवा व्यवस्थापक क्षेत्रातील किमान 10 वर्षाचा अनुभव असावा. चौथे आहे उमेदवार राजकीय पक्षाशी निगडीत किंवा सभासद नसावा. पाचवे आहे उमेदवार शारीरिकदृष्ट्या सुदृढ तसेच जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात किंवा दौरे निरीक्षण करण्यास सक्षम असावा. नोकरीचे ठिकाण हे वर्धा हे राहणार आहे. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनातील पत्रक 123 नुसार तक्रार निवारण अधिकारी या पदाकरिता उमेदवारास सार्वजनिक प्रशासन किंवा विधी, शिक्षण, सामाजिक कार्य किंवा व्यवस्थापक या क्षेत्रातील 10 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवारास जनता व सामाजिक संस्थांशी संबंधित कामकाजाचा अनुभव असणे आवश्यक आहे. या पदावरील नियुक्तीसाठी कार्यकाल 2 वर्षाकरिता असेल. तथापि कामगिरी समाधानकारक नसल्यास नियुक्ती रद्द करण्यात येईल. तक्रार निवारण प्राधिकारी याची बैठकीची व्यवस्था उपजिल्हाधिकारी रोहयो जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे करण्यात येईल. तक्रार निवारक प्राधिकारी यांनी प्रति बैठक रुपये 2,250 या दराने कमाल रुपये 45,000 रुपये प्रतिमाह या मर्यादेत मानधन अनुज्ञेय आहे. जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद कार्यालयात तक्रारीच्या अनुषंगाने होणाऱ्या बैठकीला तक्रार निवारण प्राधिकारी यांना उपस्थित राहावे लागेल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक ही 9 डिसेंबर ही राहणार आहे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता हा उपजिल्हाधिकारी रोहयो प्रथम माला नवीन अमिरात जिल्हाधिकारी कार्यालय सिव्हिल लाईन वर्धा 442001 हे राहणार आहे. तर अर्जाचा नमुना हा www.wardha.gov.in/en या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. इच्छुक उमेदवारांनी स्वतःची शैक्षणिक अर्हता व अनुभवासंबंधी प्रमाणपत्रासह परिपूर्ण भरलेले अर्ज व नमूद केलेले मुदतीत उपजिल्हाधिकारी रोहयो येथे सादर करावेत. मुदतीत प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करण्यात येईल व छाननी अंतिम अतिमूळ अर्ज व माहिती शासनाद्वारा सादर करण्यात येईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.